नाही, तुम्ही मांडलं की.
कानगावकरांनी सर्वप्रथम हा इतर गावांचा प्रवाशांचा विचार करून हे आपणास कशी कल्पना सुचली?
वृद्धांचा विचार करावा. समजा तरुण लोक समजा जाऊ शकतात, पण वृद्ध माणसं असे जाऊ शकत नाही ना रेल्वेला, रेल्वेच्या खालून किंवा वरून.
जाताच येत नाही झालेली घटना बरं का, झालेली घटना देण्यात घ्या म्हणावं तुम्ही आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया द्या.
वृद्धांना जाताच येत नाही.
सर्वप्रथम कानगावकरांनी हा विषय हातात घेतलेला आहे. सर्वांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आहे, महत्त्वाचा आहे आणि दैनंदिन कानगावपेक्षा सर्वात जास्त हे 12 ते 15 गावातील लोक जात असल्यामुळे, परंतु पुढाकार हा कानगावकरांनी घेतला, त्याबद्दल कानगावकरांचे प्रथमतः सर्व जनतेच्या वतीने अभिनंदन व मंगलमय धन्यवाद कानगावकरांना. बोला आपण, आपली प्रतिक्रिया काय?
नाही, तेच हे लवकरात लवकर व्हावं. आपण ह्या पाठीमागं पण पत्रव्यवहार केलेले आहेत वरती. हा, ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलेला आहे आपण. त्याच्यानंतर सुप्रियाताई सुळेंना केलेला आहे, ते एकनाथ शिंदेला केलेला आहे मुख्यमंत्री असताना. पण ते अजून काही विषय मार्गी लागलेला नाही आहे आणि त्याच्यानंतर पण भरपूर घटना घडलेल्या आहेत.
यासाठी आंदोलन करायचे जर ठरले तर एक दिवस ठरवणार आपण सर्वांचा?
ठिकाणी. हो, ठीक आहे, आपण आंदोलन करणार आहे आपण सगळे ग्रामस्थ घेऊन.
याला प्रतिसाद चांगला मिळू शकतो आणि
या आसपासची सगळी गावं येऊन आंदोलन त्या ठिकाणी आपण तीव्र आंदोलन करणारच आहे त्या
यासाठी आम्ही आमचा पुढील प्रयत्न करू प्रसिद्धीचा. कानगावकर जर सक्रिय असतील तर इतर गावातील सर्व प्रवासी हे यासाठी पुढे येऊ शकतात आणि कानगावकरांनी हा इतर गावांसाठी अतिशय महत्त्वाचा हा जो प्रश्न, जिव्हाळ्याचा प्रश्न हातात घेतला, त्याबद्दल कानगावकरांचे सर्व जनतेच्या वतीने अभिनंदन. आणि खरंच एक कौतुकास्पद बाब आहे. अशा विषयाला कोणी हात घालत नाही. आजच्या काळात कोणाला एवढा वेळ नसतो, परंतु ही जी बाब आपण निदर्शनास आणली आणि यासाठी आपण पुढील पाठपुरावा करणार आहात, त्याबद्दल खरंच कानगावकरांचं कौतुक करावं एवढं थोडंच आहे. प्रश्न मात्र सर्वांचेच आहेत, परंतु हे काम दुसऱ्याने करावं अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. परंतु कानगावकरांनी इतर गावांच्या रेल्वे प्रवाशांसाठी जो हा निर्णय घेतलेला आहे, याला चांगला प्रतिसाद भविष्यात मिळेल आणि हे यांचे आंदोलनही यशस्वी होऊ शकते. कानगावकर हे एकदा हातात विषय घेतल्यानंतर त्याचा शेवटच करतात, ही आत्तापर्यंतची कानगावकरांची एक ख्याती आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.